नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर तुमचं Ajinkya Fast-tricks Maths या चॅनलला तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कालपर्यंत आपण जे शेकडेवारी आहे या प्रकरणामधले भाग 3 बघितले होते, ओके नाही? तर आज आपण भाग चौथा बघणार आहे बघा. तर भाग आपण ह्या चौथा बघणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण भाग चौथा बघण्या अगोदर खूप म्हणजे आपण हे सर्व प्रश्न हे लोकसंख्येवर आधारितच ठेवलेले आहेत. तर ठीक आहे, ते विद्यार्थी मित्रांनो, तर आपण सेशन घेण्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल पहिले सबस्क्राईब करा, ओके नाही? म्हणजे तुम्हाला पहिले नोटिफिकेशन येऊन पडेल, ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला नक्की पहिले व्हिडिओ येऊन मिळेल, हो की नाही? का तर चॅनल सबस्क्राईब केल्यामुळं. आणि व्हिडिओला देखील लाईक करा, कारण की तुमच्यासारख्या आणखीन विद्यार्थ्यांपर्यंत नेऊन पोहोचवण्यासाठी देखील त्याची मदत होईल. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पहिला प्रश्न या ठिकाणी घेत आहे बघा. तर बघा, पहिला प्रश्न घेत आहे बघा, जर एका गावची लोकसंख्या पहिल्या वर्षी 14.28% वाढते, दुसऱ्या वर्षी 20% घटते व तिसऱ्या वर्षी 14.56% वाढते, तर 3 वर्षांनंतरची लोकसंख्या 57,600 आहे, तर सुरुवातीची लोकसंख्या किती? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न एकदम सोपा आहे. पहिल्या वर्षी किती 14.28 टक्क्यांनी वाढली, बरोबर आहे. दुसऱ्या वर्षी 20% कमी झाली, बरोबर आहे, 20% घटली, कमी झाली. आणि तिसऱ्या वर्षी बघा 28.56% टक्क्यांनी पुन्हा वाढली, हो की नाही? तर बघा, आता तुम्हाला याचा अपूर्णांक माहितीच असेल, हो की नाही? 14.28 म्हणजे किती? 1/7, बरोबर की नाही? 20% म्हणजे किती? 1/5. 28.56 म्हणजे किती बघा, 28.56 म्हणजे 14.28च्या डबल आहे, हो की नाही? म्हणजे जर हे 1/7 आहे तर हे किती येईल? 2/7, बरोबर आहे. तर आता यांनी काय सांगितलं, वाढ घे. आता ही कोणती केस आहे? तर सक्सेसिव्ह केस आहे, हो की नाही? विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर मागचा व्हिडिओ जर बघितला असेल तर आजचा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांना समजेल, ज्यांनी ज्यांनी मागचा व्हिडिओ बघितला आहे, ओके. ज्यांनी बघितलेला नसेल तर विद्यार्थी मित्रांनो, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे बघा, नक्की जाऊन बघा, ठीक आहे. तर आपण बघूया. तर बघा, इथं 14.28ने वाढले म्हणजे 7 रेशो होते, ती 1 रेशोने वाढले, ती किती झाली? 7वरून 8 झाली, बरोबर आहे. 20% कमी झाली, 20% कमी झाली, 5वरून 1 रेशो कमी झाली म्हणजे किती झाली, पहिले 5 होती तर ती 4 झाली, बरोबर आहे. आणि 28.56% वाढले म्हणजे याचा अर्थ पहिले 7 होते ती 2 रेशोने वाढून ती किती झाली, 9 झाली, बरोबर आहे. बस आता यांचा गुणाकार करायचा, त्यांचा गुणाकार बघा, साती साती 49 आणि गुणिले 5, हो की नाही. तर यांचं उभे उभे जे आहे ती गुणाकार करायचा आणि जर आडवे असेल अशा पद्धतीने जर आडवे असेल तर त्यांचा भाग द्यायचा, परंतु या ठिकाणी आता भाग कुठंच जात नाही, बरोबर की नाही. तर मग 49 गुणिले 5 म्हणजे किती येतं, 5 9 45, 4 आले हातच्याला 5 20 आणि किती येतं 245. मग इथं किती आले 245 रेशो. आता इन 8 चौक 32 आणि 32 9, 32 9 जर माहिती नसेल तर आपण गुणाकार करू, 32 गुणिले 9, 9 दुने 18, एकाला हातच्याला 9 त्रिक 27 आणि 1 28. तर बघा विद्यार्थी मित्रांनो किती आले 288, ओके नाही. तर त्यांनी 3 वर्षानंतरची, ओके ना, मग 3 वर्षानंतरची लोकसंख्या दिलेली ती मग म्हणजे 3 वर्षांचा रेशो किती मग 288, मग 288 रेशो बरोबर 5700, 56,600, 57,600. तर एक रेशो बरोबर किती येतो, तर एक रेशो बरोबर 200 येतो, ओके नाही. याला 2 वेळेस भाग जातो, ओके नाही. तर 2 वेळेस भाग जातो, एक रेशो बरोबर 200, तर 245 गुणिले 200 बरोबर किती येतं मग 200च्या डबल किती होत्या, 445च्या डबल किती होत्या 9, हो की नाही, म्हणजे 49,000. कसं वाटलं उत्तर विद्यार्थी मित्रांनो नक्की सांगा, हो की नाही. जर तुम्हाला नसन कळालं तर आपण पुन्हा एकदा घेऊया, ठीक आहे, पुन्हा एकदा घेऊया. बघा दुसऱ्या स्लाइडवर घेऊया. तर बघा त्यांनी काय सांगितलं होतं पहिल्या वर्षी काय सांगितलं होतं 14.28ने वाढली, दुसऱ्या वर्षी 20% कमी झाली आणि तिसऱ्या वर्षी त्यांनी काय सांगितलं होतं तिसऱ्या टक्के 28.56% वाढली. तर यांचा अपूर्णांक किती होतो 1/7, इथं पण 1/5, बरोबर आहे, आणि यांचा 2/7, बरोबर आहे. तर वाढली म्हणजे 7 होती ती 1 रेशोने वाढली, किती झाली 8 झाली, बरोबर आहे. इथं 5 होती ती कमी झाली 1 रेशोने म्हणजे किती झाली 5वरून 4 झाली, आणि 7 होती ती 7ने 2 रेशो वाढले म्हणजे 7वरून 9 झाली, ओके नाही. तर यांचा गुणाकार केला आपण, यांचा गुणाकार केला तर किती आलं 245 रेशो.
245 आणि 8 चौक 32, ओके नाही, 8 चौक 32 आणि 32 9 288, बरोबर आहे. तर त्यांनी 3 वर्षानंतरची किती दिली होती? तर 3 वर्षानंतरची संख्या किती होती? 57,600. म्हणजे ह्या 28 रेशो बरोबर किती होतो? हा सॉरी 288 रेशो बरोबर 57,600. तर एक रेशो बरोबर बघा 2 वेळेस भाग जातो बघा, 288ने 2 वेळेस भाग जातो, म्हणजे एक रेशो बरोबर 200. तर हा 200 गुणिले 245ला गुणिले 200, तर किती होतं? याचा डबल केला तर किती होतो? 49,000. ठीक आहे. तर आपण दुसरं उदाहरण घेत आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दुसऱ्या उदाहरणात नक्की कळेल. तर बघा आपण दुसरं उदाहरण घेत आहे बघा. तर एका गावची लोकसंख्या 2018 साली 16.66ने वाढली, 2019 साली 14.28ने कमी झाली आणि 2020 साली 10% कमी झाली. जर 2020 साली 81,000 लोकसंख्या होती तर 2018 सालची लोकसंख्या किती? बघा विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न सोपा आहे. 2018 साली किती होती? सॉरी 2018 साली किती होती? 16.66% वाढली, बरोबर आहे. 2019 साली 14.28ने कमी झाली आणि 2020 साली 10% पुन्हा कमी झाली, बरोबर. त्यांचं तुम्हाला अपूर्णांक तर माहितीच असेल, 1/6, हो की नाही, 1/7 आणि 1/10, बरोबर आहे. आता ही 16.66ने माझी म्हणजे 6 होती, 6 होती ती 1ने वाढून 7 होईल, बरोबर आहे. ही पूर्वी 7 होती, ती 1ने कमी होऊन 6 होईल आणि 10 होती ती वाढून ती 11 होईल, 10वरून 11 होईल, सॉरी 11 होईल, 11 रेशो होईल. त्यांना भाग जर दिला तर 7 आणि 7 जातो, 6 आणि देखील 6 जातो, तर यांचा रेशो किती होतो? 10 रेशो 11. सॉरी विद्यार्थी मित्रांनो, ही कमी झाली आहे शेवटच्या दिवशी, शेवटच्या वर्षी कमी झाली, हो की नाही, तिथं कमी येईल, 10 रेशो 9 येईल. ते इथं बघा तर 10:9 येईल. तर उरले किती मग 10:9, बरोबर आहे. तर त्यांनी 2020 सालची लोकसंख्या किती दिली? 81,000. म्हणून 81 9 रेशो बरोबर जर 81,000, एक रेशो बरोबर किती होईल मग 9,000. तर त्यांनी किती सांगितली 2018 सालची, 2018 सालची चा रेशो किती 10, तर मग 9,000 गुणिले 10 तर किती 90,000. तर बी ऑप्शन एकदम बरोबर आहे बघा. तर ठीक आहे, आपण तिसरा प्रश्न घेत आहे बघा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एका गावची लोकसंख्या पहिल्या वर्षी 12% वाढली, दुसऱ्या वर्षी 40% कमी झाली व सुरुवातीची लोकसंख्या 25,000 होती. तर 2 वर्षानंतर पुरुष आणि महिला यांच्या संख्येचे गुणोत्तर 9:5 आहेत, तर पुरुषांची संख्या किती? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न एकदम सोपा आहे. त्यांनी काय सांगितलं, पहिल्या वर्षी 12% वाढली, 12% म्हणजे किती, 12% म्हणजे किती, आता 4% म्हणजे किती, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 4% म्हणजे 1/25, बरोबर आहे. हे 25ला गुणिले 3 आहे बघा 12, हो की नाही. तर इथे देखील 3 येईल, म्हणजे 3/12 आणि 3/25 येईल, बरोबर आहे. 3/25 येईल. मग किती आला, 3/25 आला. 3/25 12% म्हणजे 3/25 आणि 40% म्हणजे किती, हे 5%चं दुप्पट आहे म्हणजे 2/5 येईल, हो की नाही. 20%चं दुप्पट आहे म्हणजे 1/5 म्हणजे किती 20%, तर 2/5 म्हणजे किती 40%. ती 40% कमी झाली, हो की नाही. आणि ही वाढली म्हणजे 25वरून 28 झाली आणि 5वरून ती 2 रेषेने कमी होऊन ती 3 होईल, हो की नाही. त्यांना जर भाग दिला तर 125 आणि 8 त्रिक 24, 2 आले हातच्याला, 3 2 6 2 8 म्हणजे किती येतं 84, बरोबर आहे 84. तर त्यांनी काय सांगितलं, तर सुरुवातीची लोकसंख्या 25,000 आहे, हो की नाही. सुरुवातीची लोकसंख्या, आता सुरुवातीचा रेशो किती मग आपला 125, मग 125 रेशो बरोबर 25,000, 25,000, हो की नाही. तर याला भाग दिला तर 25 1 25, 25 5 125, इथं किती आले 1000, हो की नाही. आणि 5 1 5, 5 2 10, म्हणजे एक रेशो बरोबर 200 येतो. एक रेशो बरोबर जर 200, तर त्यांनी काय सांगितलं तर पुरुष आणि महिला यांच्या संख्येचे गुणोत्तर 9:5 आहे, म्हणजे 84 किती येतो मग, हा 200 गुणिले 84 येईल, मग संपूर्ण लोकसंख्या येईल, हो की नाही. तर मग 2 0 जसेच्या तसे 8 आणि 16 168 होईल, हो की नाही. 16,800 लोकसंख्या झाली. तर हे 16,800 यांची बेरीज किती होईल मग, यांची बेरीज 14, हो की नाही. तर 14 16,800 यांच्या बरोबरीने, हो की नाही. तर भाग दिला आपण 14 1 14, 14 2 28, हो की नाही. तर किती आलं 1200 आलं. तर 1200 यांनी काय सांगितलं पुरुषांची संख्या, तर पुरुषांची संख्या किती आहे 9 रेशो, हो की नाही. तर 1200 गुणिले 9, 12 9 108, म्हणजे 1800, सॉरी 10,800 हेच उत्तर आहे बघा. ठीक आहे, तर आपण चौथं उदाहरण घेत आहे बघा या ठिकाणी. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर आपण एक चौथं उदाहरण बघत आहे बघा. जर एका गावची लोकसंख्या 30,000 आहे व पुरुष आणि महिला यांचे संख्येचे गुणोत्तर 3:5 आहे आणि त्यापैकी 30,000 महिला सुशिक्षित आहे, तर सुशिक्षित महिलांची संख्या किती? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता इथं 30,000 आपल्याला टोटल दिलेली आहे, हो की नाही, आणि इथं रेशो देखील दिलेला आहे. बघा यांची रेशोंची टोटल किती होती 5, हो की नाही. हा जो 5 रेशो आहे तो या 30,000च्या बरोबरीने आहे मग, बरोबर की नाही. एक रेशो बरोबर किती येईल मग 6,000, हो की नाही. तर मेल आणि फिमेल बरोबर आहे, तर याचा 3 रेशो आहे, हो की नाही, 3:2 आहे, तर 6 आणि 3ला गुणला तर 18,000 येईल. ही किती आली मेल आली, आणि फिमेल किती येईल मग 2 रेशो 2 गुणिले 2 गुणिले 6,000 म्हणजे किती येईल 12,000. तर 12,000 किती आहे महिला आहे, तर महिलामध्ये 30% काय आहे, महिलामध्ये 30% काय आहे सुशिक्षित आहे, हो की नाही. तर मग सुशिक्षित महिलांची आपल्याला संख्या काढायची, तर मग 12,000 गुणिले 310, 30% म्हणजे किती 310, तर हा 0 गेला, हा एक 0 गेला, 12 त्रिक 36 म्हणजे किती आलं मग 3600.
कसं वाटलं उदाहरण विद्यार्थी मित्रांनो नक्की सांगा, ओके नाही. आणि व्हिडिओला देखील एक लाईक करा आणि चॅनल देखील पहिले सबस्क्राईब करा, म्हणजे मला देखील मोटिवेशन भेटेल. तर ठीक आहे, आपण आता पुढचा प्रश्न बघत आहे बघा. जर एका गावची लोकसंख्या पहिल्या वर्षी 15% वाढली, दुसऱ्या वर्षी 14.28% घट झाली आणि तिसऱ्या वर्षी 16.66% वाढली, तर 3 वर्षांनंतर लोकसंख्या किती टक्के वाढ किंवा टक्क्यांमध्ये किती वाढ किंवा घट झाली? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या वर्षी किती झाली? 15% वाढली, बरोबर आहे. दुसऱ्या वर्षी 14.28ने घट झाली, ओके नाही. तिसऱ्या वर्षी देखील 16.66ने 66% वाढली, ओके नाही. त्यांचा किती फ्रॅक्शन फॉर्म किती येतो? 3/20, बरोबर आहे. याचा 1/7 आणि याचा 1/6, बरोबर की नाही. तर बघा, तर 20 होती तर 3 रेशोने वाढली, 20वरून किती होईल? 23, बरोबर आहे. आता ही कमी झाली, 7 रेशो 1 रेशो कमी झाली म्हणजे किती झाली? 7वरून 6 झाली, बरोबर आहे. आणि शेवटी इथं वाढली म्हणजे 6 रेशो होती ती 1 रेशोने वाढली, किती झाली? 6वरून 7 झाली. त्यांना जर भाग दिला, जर यांना भाग दिला तर किती होईल? 6 आणि 6 जाईल आणि 7ने देखील 7 कॅन्सल होईल, तर किती आला रेशो? 20 रेशो 23. तर बघा यांचा इथं वाढली, हो की नाही. 3 वर्षानंतर तो वाढताना दिसते. किती रेशोने वाढली? 3 रेशोने वाढली. कोणाच्या रिस्पेक्टमध्ये? या 20च्या रिस्पेक्टमध्ये गुणिले 100 म्हणजे 20 एक 20, 20 5 100, आणि 5 गुणिले 3 किती होतं? 15% वाढ झाली, 15% वाढ झाली. तर बघा आपला डी ऑप्शन येथे एकदम बरोबर आहे बघा. तर ठीक आहे, तर आपण हे पुढचं उदाहरण घेत आहे बघा, सहावं, 5 झाले तर आपण हे सहावं उदाहरण घेत आहे बघा. एका गावची लोकसंख्या 10% वाढते व पहिल्या वर्षी 10% वाढते व दुसऱ्या वर्षी 10% घटते, तर 2 वर्षांनंतर लोकसंख्या किती टक्क्यांनी वाढते किंवा घटते? बघा विद्यार्थी मित्रांनो, मागचं उदाहरण आणि हे उदाहरण सेम आहे, फक्त percentage पहिल्या वर्षी आणि दुसऱ्या वर्षी एकच आहे, हो की नाही. तर बघा पहिल्या वर्षी काय सांगितलं? वाढते म्हणजे 10% वाढली, हो की नाही, आणि 10% कमी देखील झाली. 10% म्हणजे किती? 1/10, हो की नाही. 10% वाढली म्हणजे 1 रेशोने वाढली, 10वरून 1 म्हणजे 11 होईल, आणि पुन्हा कमी झाली म्हणजे 10वरून 9 होईल, बरोबर की नाही. तर यांचा गुणाकार केला आपण, यांचा इथं गुणाकार, यांचा इथे गुणाकार, तर किती होईल 100 आणि 11 गुणिले 9 म्हणजे किती होईल 99. तर किती 1% एक रेशोने कमी झाली, ओके नाही. कुणाच्या रिस्पेक्टमध्ये आहे, 100च्या रिस्पेक्टमध्ये, गुणिले 100 म्हणजे 100 100 कॅन्सल, तर किती आला 1% वाढ सॉरी कमी झाली, घट झाली, ओके नाही. त्याच्यामध्ये काय झाली, घट झाली, तर 1% घट झाली, कारण की 100वरून 99 झाली म्हणजे 1% घट झाली. तर बी ऑप्शन आहे ते एकदम बरोबर आहे बघा. तर ठीक आहे, आपण हे सातवं उदाहरण घेत आहे बघा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा आपल्याला सातवं उदाहरण दिलेलं आहे आणि ते पण एकदम सेमच दिलेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळे उदाहरणं ते एकदम सेम टू सेम आहे, एकदम सेम टू सेम आहे, फक्त थोडी प्रश्न विचारायची पद्धत थोडी काहीतरी वेगळी, फक्त भाषा वेगळी वापरली, पण प्रश्न तेच आहे. ठीक आहे, फक्त उत्तरामध्ये चेंज होतं ते, पण थोडी पद्धत वेगळी, थोडी प्रत्येक प्रश्नाची पद्धती वेगवेगळी होत चालली, हो की नाही. तर बघा, तर सातवा प्रश्न बघत आहे, एका गावची लोकसंख्या पहिल्या वर्षी 20% वाढते व दुसऱ्या वर्षी 40% घटते, तर लोकसंख्येत किती टक्के वाढ किंवा घट झाली? सेम तसंच प्रश्न आहे. तर बघा 20% म्हणजे किती, 1/5, आणि 40% म्हणजे 20%च्या दुप्पट आहे, 20%च्या दुप्पट आहे म्हणजे किती होतील मग 2/5, ओके नाही, 2/5 होते. तर 5 होती पहिल्यांदा वाढली म्हणजे 5 होती ती 6 होती, 6 होईल, मग 5 होती ती 5वरून 6 होईल, ओके नाही. आणि त्यांनी काय सांगितलं, 40% कमी झाली म्हणजे 5 होती ती 2 रेशोनी कमी होईल, म्हणजे 5वरून ती 3 झाली, ओके नाही. तर बघा आपण यांचा गुणाकार केला तर किती येईल, 5 5 25 रेशो 18, ओके नाही. तर किती रेशो कमी झाली, 7, 7 रेशो कमी झाली, कुणाच्या रिस्पेक्टमध्ये, या 25च्या रिस्पेक्टमध्ये, गुणिले 100, 25 1 25, 25 चोक 100 आणि 7 चोक 28, 28% काय झाली, कमी झाली, 28% कमी झाली म्हणजे काय झाली, बी ऑप्शन आहे ते एकदम बरोबर आहे बघा. ठीक आहे, तर आपण पुढचं एक उदाहरण घेत आहे बघा.
तर जर एका गावची लोकसंख्या 20% वाढते व दुसऱ्या वर्षी 10% घटते व तिसऱ्या वर्षी 10% घटते, तर लोकसंख्येची सुरुवातीचे आणि अंतिम गुणोत्तर किती? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या वर्षी 20% वाढली, दुसऱ्या वर्षी 10% कमी झाली व तिसऱ्या वर्षी देखील 10% कमी झाली, तर त्यांनी सुरुवातीचे आणि अंतिम गुणोत्तर विचारले, हो की नाही? तर बघा पहिल्यांदा येईल ते काय होईल, इनिशियल व्हॅल्यू येईल आणि दुसरी काय येईल, फायनल येईल, फायनल व्हॅल्यू येईल. तर बघा 20% वाढते, 20% म्हणजे किती, 1/5, म्हणजे 5 रेशो होती ती 5वरून 6 झाली, बरोबर आहे. 10ने घटते म्हणजे 10 होती ती 9 झाली. पुन्हा त्यांनी 10% घटते म्हणजे 10 होती ती 9 झाली. त्यांचा गुणाकार केला आपण तर किती, 500. आपण इथं भागसुद्धा देऊ शकतो, तर बे पंच 10, बे त्रिक 6, ठीक आहे. तर इथं किती येतं, 5 5 25 गुणिले 10 म्हणजे 250. रेशो किती येतं, 9 त्रिक 27, 27 आणि 9 243, म्हणजे किती आलं 243. तर फायनल म्हणजे इनिशियल आणि फायनल रेशो मिळाला आपल्याला 250 आणि 243. ते ए ऑप्शन आहे ते एकदम बरोबर आहे बघा. ठीक आहे, आता पुढचं उदाहरण बघूया. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हे आत्ता इथपर्यंतच हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर टोटली किती प्रश्न आहेत, तर 8 प्रश्न आहेत बघा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नक्की थोडंसं काय ना कॉन्फिडन्स आला असेल, ओके नाही? एकदम म्हणजे आपण एकदम ही सिरीज एकदम बॅक टू बॅक घेतलेली, ओके ना, एका मागं एक, कारण की हे सर्व प्रकरणं एकावर एक अवलंबून आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामुळे ज्या ज्या कोणी विद्यार्थ्यांनी पहिल्यापासून जे काही पहिला व्हिडिओ आहे, जो काही बेसिक आहे ते पहिल्यापासून बघितल्याशिवाय हे तुम्हाला पुढे समजणार नाही विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही ते पहिल्यापासून नक्की फॉलो करत या, नक्की पहिल्यापासून व्हिडिओ बघा. मी लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, ती नक्की जाऊन बघा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर चॅनलला देखील तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण लाईक करा, म्हणजे मला देखील मोटिवेशन भेटेल, ओके नाही? तर धन्यवाद. ठीक आहे.